सह्याद्रीच्या कुशीत नटलेला, साधू संतांची आगळी वेगळी परंपरा लाभलेला, शौर्य आणि पराक्रम यांचा वारसा लाभलेला आपला महाराष्ट्र. सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महाराष्ट्राचा इतिहास अभ्यासणे अतिशय गरजेचे. ही बाब लक्षात घेता Ksagar पब्लिकेशन्स यांचा यशोदायी संदर्भ अवश्य अभ्यासा. महाराष्ट्राचा सामाजिक सांस्कृतिक इतिहास, लेखक प्राध्यापक ह. श्री. शेणोलीकर, डॉक्टर प्र.न. देशपांडे. संस्कृती लक्षण व स्वरूप, महाराष्ट्राची कुळकथा, सातवाहन ते यादव, यादवांचे साम्राज्य, यादव काळातील तत्वविचार, महाराष्ट्रातील दैवते, यादव काळातील उपासना पंथे, संस्कृती विकासाची प्रक्रिया, बहमनीकालीन महाराष्ट्र, महाराष्ट्रातील धर्माचे प्रवक्ते शिवाजी महाराज आणि शिवकाळ, पेशवाई, अव्वल इंग्रजीतील सांस्कृतिक परिवर्तन, महाराष्ट्रातील कला, क्रीडा आणि साहित्य असा हा परीक्षाभिमुख दर्जेदार संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.